प्रश्न आहे, कोणत्या प्राण्याला प्रत्येक वस्तू डबल दिसते? पर्याय आहेत ए हत्ती, बी बैल, सी डी जिराफ. बरोबर उत्तर आहे ए हत्ती. पुढचा प्रश्न आहे, कोणते फळ खाल्ल्याने दात साफ होतात? पर्याय आहेत ए आंबा, बी पपई, सी अंगूर, डी सफरचंद. बरोबर उत्तर आहे बी पपई. पुढचा प्रश्न आहे, निरोगी माणसाच्या शरीराचे तापमान किती असते? पर्याय आहेत ए 32 degree Celsius, B 34 degree Celsius, C 37 degree Celsius, D 40 degree Celsius. बरोबर उत्तर आहे सी 37 डिग्री सेल्सिअस. पुढचा प्रश्न आहे, हार्दिक पंड्या कोणत्या जातीचे आहेत? पर्याय आहेत ए वैश्य, बी चमार, सी हिंदू, डी ब्राह्मण. बरोबर उत्तर आहे डी ब्राह्मण.